गुम्मी जनुना आणि जनुना वालसावंगी हा मुख्यमंत्री ग्राम सडक अ, योजनेअंतर्गत जवळपास अ, सव्वा आठ कोटी रुपये या रस्त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर करून दिलेले होते आणि जवळपास पन्नास कोटीमध्ये विधानसभेतले अकरा कामं हे या ठिकाणी मंजूर झाली, त्याचं काम या ठिकाणी चालू झालं आणि त्याची पाहणी करण्याकरता या ठिकाणी आलो. शेतकऱ्यांची माग तक्रार होती की कामाचा दर्जा बरोबर नाही, पुढे आणखी गुम्मीकडे काही त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान होतं. तर माझ्यासोबत आमचे स संबंधित अधिकारी कोरडे साहेब आहेत आणि त्यांचे सहकारी पण आहेत आणि आम्ही सगळी पाहणी केली. मागे पण शेतकऱ्यांना जिकडे काही पाईप वगैरे टाकायची ती सगळी व्यवस्था केली जाईल. काम करताना लोकांच्या सुविधेकरता आम्ही काम करतो. कोणाही शेतकऱ्याचा त्रास हो जर होत असेल तर या कामाला काही अर्थ उरत नाही. आणि जनुना गावची तर कनेक्टिव्हिटी वालसांगवीशी अगदी दवाखान्यापासून सगळ्याच देवाणघेवाण व्यवहार हे सगळे त्या ठिकाणी होतात आणि म्हणून जनुनासाठी हा रस्ता खूप महत्त्वाचा होता आणि तो आता या ठिकाणी जवळपास महिन्या दोन महिन्यामध्ये पूर्णत्वास जात आहे. या कामाबद्दल मी मुख्यमंत्र्यांचे आभार मानेन की माझ्या विनंतीवरून आणि गावकऱ्यांनी मला सांगितल्यामुळे हा रस्ता मी या ठिकाणी केला आणि तो रस्ता झा झाल्यामुळे या जनुना गुम्मी आणि वालसांगीवाल्यांचं जे काय नातं आहे हे अधिक या ठिकाणी घट्ट होणार या ठिकाणी होणार आहे. धन्यवाद.
ते त्यांनी जास्त छापलं. बाकी सरफेस जे आहे.
आणि त्याने त्याने माल भरताना सगळा सरसकट भरला पाहिजे ना,
हो हो.
दिसतो बाहेरून बाहेरून दिसतो.
हो, आज सुपरवायझर
कुमार सुपरवायझर काय
काय जे हे झालंय का, बी झालाय, डिप्लोमा आहे. तुम्ही कोण आहे? एस्टिमेटला असर कितीची आपली?
पाच किलो असतं, पाच किलो पर स्क्वेअर मीटरला असतं ते. ते फक्त आपल्या क्रॅकसाठी असतं ते. ते मज हां, स्ट्रेंथसाठी वगैरे नसतो तो पार्ट.
स्ट्रेंथसाठी ना
भरून येते फुल.
हम्म, हम्म, हम्म.
माझा हा जो प्रश्न आहे आमचा फक्त भरून
थांबणार
हो.
मिटवेल.
नाही नाही, आपण ते तेवढे स्पॅन पण दिलेले आहेत ना, स्पॅन दिलेले आहेत ना आपण तेवढे.
नाही आहे ते- तेवढं जेवढा ना तो नाला आहे ना त्याच्यापेक्षा दोन फ्लो मोठे नाही
हम्म, हम्म. आपण ते कॅल्क्युलेशन करूनच स्पॅन ठरवत असतो.
कामं आपले सगळे जरा जरा फटाफट करायला लावा त्यांना.
हो हो हो, ते त्याच्यातलेच. हो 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 साहेब, हो.
पुढची यादी याच्यात
हो, अजून पन्नास किलोमीटरची आहे अजून.
खाली सुरू केलं साफसफाई येते झाले, सिल्वरची लेआउट टाकून आलो.
केले ना किती सात साईड आहे ना आपल्या सगळ्या?
हो हो.
आपले अकरा सात मोताळ्यात आहे, चार
अकरा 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 साईट आहेत.
चार चार बुलढाणा.
इथे.
इकडे पण कनेक्टिव्हिटी आणि इकडे कनेक्टिव्हिटी.
ते कॉन्क्रीट होईल ना.
वालसांगवी मेन कनेक्ट होतं भाऊ. यांचा पूर्ण व्यवहार वालसांगवीला आहे.
सगळ्यात मोठा वालसावंगीचा व्यवहार होता
त्याला.
झाला. सिमेंट रोड आहे आता डायरेक्ट फर्र पडा.
हो, कॉन्क्रीट रोड आहे डायरेक्ट आणि दहा.